1 मे महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिन या निमित्त उपस्थित असणारे या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, आत्ताच ज्यांचा आपण सन्मान केला त्या पोलीस उपनिरीक्षक पूजा धांडे, महाविद्यालयाचे सर्व विभागाचे विभाग प्रमुख, सर्व स्टाफ, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू आणि भगिनी, 65 वर्षापूर्वी या महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्र म्हणून जाहीर करण्यात आलं आणि महाराष्ट्र हे देशातलं खऱ्या अर्थाने नावाला साजेल असं महाराष्ट्र आजपर्यंत वाटचाल करत आहे. खरं तर हा आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. मराठी भाषिकांना अत्यंत अभिमानाचा दिवस आहे आणि या दिवशी आपण आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असतो. खऱ्या अर्थाने या महाविद्यालयाचा जो NCC विभाग आहे त्याची जी प्रगती आहे ती प्रगती दिवसेंदिवस उंच शिखरावरती जाताना आपण पाहतो. अग्निवीर असेल, पोलीस भरती असेल, PSI भरती असेल, या सर्व क्षेत्रामध्ये आपला हा विभाग अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी करतोय. माझ्या मनामध्ये एका गोष्टीची या विभागाला उणीव आहे, ती मी प्राचार्य आणि या विभागाचे प्रमुख संजय चौधरी सर यांच्या कानावरती घातलेली आहे. आपल्याकडं पोलीस भरतीसाठी अकॅडमी असली पाहिजे. या महाविद्यालयाचे अनेक आर्थिक परिस्थिती नसणारे मुलं आणि मुली अकॅडमीसाठी सांगलीला जाताना आपल्याला पाहायला मिळतात आणि पोलीस भरतीसाठी तिथं कठोर परिश्रम घेतल्यानंतर त्यांना यश मिळतं. आणि म्हणून आमचा मानस आहे, यावर्षी जरी शक्य झालं नाही तरी लवकरात लवकर आपण या अकॅडमीच्या दिशेनं वाटचाल करूया. कर्जत शहरामध्ये आपण आपली रयत शिक्षण संस्थेची अकॅडमी या नावाने कमीत कमी खर्चामध्ये आपल्या या सर्व कॅडेट्सला आणि त्याच्यामध्ये भाग घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न राहील. वसतिगृहाचा प्रश्न आपण मुलांच्या जवळजवळ सोडवत आणलेला आहे, ज्याची अत्यंत गरज आहे. आणि दैनंदिन या महाविद्यालयाला काय पाहिजे याविषयी आपण प्रयत्न करत असतो, तो निश्चितपणाने यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि महाविद्यालयाने जी आज उंची गाठलेली आहे त्याही पेक्षा या महाविद्यालयाला आणखीन उंच नेण्याचं काम या महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी, सर्व सेवक वर्ग, प्राचार्य आणि त्यांचे सहकारी करतील अशी अपेक्षा बाळगतो. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन या दोन्हीच्याही निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मचारी.